मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पंढरपुरात विठ्ठल रुक्माई बसली नटून. या पंढरपुरात विठ्ठल रुक्माई बसली नटून. येथे गर्दी दाटली, भक्त येते ओ दुरून. येथे गर्दी दाटली, भक्त येते ओ दुरून, भक्त येते ओ दुरून. रुक्माई नेसली पैठणी पिवळी, रुक्माई नेसली पैठणी पिवळी. चोळी घातली हिरवी, शोभे कुंकवाचा मळवट. चोळी घातली हिरवी, शोभे कुंकवाचा मळवट. सनीची झाली दाटी, हळदी कुंकवाची वाटी. सुवासनीची झाली दाटी, हळदी कुंकवाची वाटी. रुक्मिणी शोभून दिसते या या पंढरपुरात. रुक्मिणी शोभून दिसते या या पंढरपुरात. पंढरपुरात विठ्ठल रुक्माई बसली नटून. या पंढरपुरात विठ्ठल रुक्माई बसली नटून. येथे गर्दी दाटली, भक्त येतो दुरून. येथे गर्दी दाटली, भक्त येतो दुरून, भक्त येतो दुरून. विठ्ठलाच्या रावळी चाले भजन कीर्तन. विठ्ठलाच्या रावळी चाले भजन कीर्तन. मंडळी आली हो, गाजला दरबार. संत मंडळी आली हो, गाजला दरबार. पंढरपुरात विठ्ठल रुक्माई बसली नटून. या पंढरपुरात विठ्ठल रुक्माई बसली नटून. गर्दी दाटली भक्तांची, येतो दुरून. येथे गर्दी दाटली, भक्त येतो दुरून, भक्त येतो दुरून. धन्यवाद.